शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर वसंत मोरे यांनी पहिलंच वीज बिल विरोधात आंदोलन केले बहिणींना दीड हजार रुपये देता आणि भावांकडून दोन हजार रुपये घेता तसंच पंजाबप्रमाणे महाराष्ट्रातही

काय काय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पहिल्या आंदोलनामध्ये आहेत अशी आंदोलन खूप झालेली आहेत या ठिकाणी मला वाटतं अगदी सुरुवातीच्या काळामध्ये सुद्धा शाखा प्रमुख असताना इथंच आंदोलन झालं होतं जे आंदोलन मोठ्या प्रमाणात पेटलं होतं आणि दोन हजार पाचचं आंदोलन आणि आज पहिल्यांदा परत एकदा इथं आंदोलनात आलोय सगळे जुने सहकारी बऱ्यापैकी आज भेटले बरं वाटते भविष्यामध्ये याच्याहीपेक्षा तीव्र आणि लोकांना लोकांच्या फायद्याची जी आंदोलन असतील ती घेतली जातील आज प्रत्यक्षामध्ये मी शहराध्यक्षांनी भूमिका मांडली या ठिकाणी की वीज दरवाढीच्या बाबतीमध्ये सरकारकडं आज मी लाडकी बहीण जी इथं आली आहे त्याला विरोध करणार नाही पण अशा योजनांसाठी यांच्याकडे पैसे आहेत हे पैसे कुठनं उभे करायचे तर अशा पद्धतीने तीस तीस टक्के वीज दरवाढ करायची आपण पाहिलं असेल की जो आत्ता उन्हाळा झाला त्याच्यानंतर लगेचच पावसाळ्यामध्ये परत एकदा ही वीज दरवाढ झाली आणि ही सगळी होणारी वीज दरवाढ जी आहे ही निवडणुकी तोंडावरती चालू आहे मग ह्याच्यामधनं असं होऊ शकतं की जे माग पैसे पाहिजे त्यांना आणि यांना जर पैसे उभे करायचे असतील तर मग अशा प्रकारे लोकांच्या खिशामधनं जर पैसे तुम्ही काढणार असाल तर मग योजना यांनी राबवणं बंद केलं पाहिजे कुठल्याही न राबवता जर बहिणींना दीड हजार देणार असताल आणि भावांकडनं दोन हजार घेणार असताल विजेच्या माध्यमातून तर हे चुकीचं आहे या घटनेचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून याचा निषेध करतो आणि सरकारला जाग नाही आली तर जनतेने आता त्यांना या लोकसभेमध्ये जाग आणलेली आहे आणि मला वाटतं की येणाऱ्या विधानसभेमध्ये यांना चांगल्या पद्धतीने जागे मांडलेली आहे